बनावट खत बियाणे विकणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. कृषी विभागानं दहा भरारी पथकं ही सज्ज केलेली आहेत. फसवणूक करणाऱ्यांचं दुकान कायमचं यामुळे बंद होणार आहे. शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. खरीप हंगामात शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून छत्रपती संभाजीनगरात कृषी विभागानं दहा भरारी पथकं ही तयार केलेली आहेत. तर गेल्या वर्षभरात कृषीच्या भरारी पथकानं अनेक कारवाया करत चव्वेचाळीस दुकानांचे परवाने हे निलंबित केले होते. त्यामुळे कृषी विभागानं दहा भरारी पथकं ही सज्ज केल्याचं पाहायला मिळत आहे. बनावट खत बियाणे विकणाऱ्यांवर आता कारवाई केली जाते. त्यामुळे या भरारी पथकांकडून गेल्या वर्षभरापासूनच मोठ्या प्रमाणात कारवाया केल्या जात आहेत. यातच पुन्हा एकदा या कृषी विभागानं आता दहा भरारी पथकं ही सज्ज केलेली आहेत. फसवणूक करणाऱ्यांचं दुकान यामुळे कायमचं बंद होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आता शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी प्रशासनाकडून मोठी उपाययोजना करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मराठवाडा असेल, हा सातत्याने दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आणि शेतकऱ्यांसाठी आता खरीपाची पेरणी जी आहे ती तोंडावरती आली आणि त्यामुळे आता कृषी दुकानदार हे सज्ज झाल्याचे पाहायला मिळतात. मात्र अनेक दुकानदार जे आहेत ते या संधीचा फायदा घेऊन बोगस बियाणं आणि चढ्या दराने बियाण्याची जी आहे ती विक्री करत असतात. त्यामुळे आता कृषी विभाग देखील सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जिल्हाभरामध्ये दहा भरारी पथके जे आहेत ते तयार करण्यात आलेले आणि त्या ठिकाणी चढ्या दराने बी बियाण्याची विक्री होत असेल किंवा बिया बोगस बियाण्याची विक्री होत असेल अशा ठिकाणी पथक जे आहे ती कारवाई करणार आहेत. ज्या ठिकाणी बनावट माल किंवा चढ्या दराने विक्री होईल त्या ठिकाणी थेट दुकान जे आहे ती कायमस्वरूपीसाठी बंद केली जाईल असा इशारा जो आहे तो कृषी विभागाने दिलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बाब असेल, कारण यामुळे आता कृषी विभाग सज्ज झाला असल्यामुळे शेतकऱ्याची फसवणूक जी आहे ती आता टाळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
निश्चित
जिल्ह्यातील नऊ तालुक्यांमध्ये प्रत्येकी तालुक्यांमध्ये एक भरारी पथक आहे, तर तालुका वाईज सुद्धा पथके जी आहे ती तालुका कृषी अधिकाऱ्यांनी तयार केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याची फसवणूक जी आहे ती टाळण्यापासून टाळणार आहे. अंकित.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.